वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला त्यांची ओळख चौथ्या अध्यायात करून दिली. ते म्हणतात, मी अजोपी सन्न व्ययात्मा, मी अजोपी अजन्म आहे, अव्यय आहे, अविकारी आहे, जन्म घेण्याची मला काही गरज नाही. पृथ्वीचं जे संचलन आहे ती माझी जी शक्ती आहे माया तीच करते. मी अवी आहे, मला जन्म घेण्याची गरज नाही. पण माया त्रिगुणात्मक असल्यामुळं ती खरंच ज्ञान लोकांना देऊ शकत नाही. म्हणून धर्मसंस्थापनार्थ आहे संभव आम्ही वेगळे, धर्माची संस्थापना करण्याकरता, खरंच ज्ञान देण्याकरता मला सृष्टीत यावं लागते. आणि साधूचं रक्षण करण्या, सत्पुरुषाचं रक्षण करण्या, परित्राण आहे साधूनाम विनाशायचे दुष्कृताम, धर्मसंस्थापनार्थ आहे संभव आम्ही युगे युगे, म्हणजे युगायुगात मला ह्या सृष्टीत यावं लागते, असं श्रीकृष्ण महाराजांना स्वतःची ओळख करून देताना सांगितले. कारण ते म्हणले मी अजन्म आहे. अजन्म का आहेत ते? कारण माया जीवाला ह्या सृष्टीत आणते. गीतेमध्ये सांगितलं की अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यानी भारत अव्यक्त निज्ञानेव तत्र का परिदेवना. माया जीवाला सृष्टीत आणते आणि संहारकाळी पुन्हा अव्यक्तात नेते. असं म्हणजे जीवाला माया सृष्टीत आणते आणि प्रपंचाला बी मायाच सृष्टीत आणते आणि देवतेला देखील माया सृष्टीत आणते, परंतु परमेश्वराला कोणी आणत नाही. परमेश्वर स्वतः येतात आणि स्वतः जातात बी. एकदा प्रपंच इथं आला की सवार होईपर्यंत त्याला कुठं जाता येत नाही, तो जड आहे, तो कुठं जाणार आहे. आणि जो जीव आहे तो जीव एकदा सृष्टीत आला तर त्याला संहार होईपर्यंत ह्या सृष्टीतून बाहेर जाता येत नाही. इथंच चतुर्विधीला भ्रमत राहतो तो आणि 60 लाख वर्षे तर ह्या सृष्टीत राहतो आणि 60 लाख वर्षे चौकडीच्या नरकात राहतो आणि पुन्हा सृष्टीत येतो, पुन्हा चौकडीला जातो. असं त्याची जी मायाचक्र भ्रमण्याय पर्यायावश्य त्याचा पर्याय चालूच राहतो. परंतु तो काही सृष्टीच्या बाहेर जाऊ शकत नाही. आणि देवता देखील एकदा येतात, दोन प्रकारे येतात खाली, ब्रह्मांडस्थ आणि वळगण्या. वळगण्या ह्या परमेश्वर अवतारासाठी चे कार्य करण्यासाठी येतात, ब्रह्मांडस्था ह्या सृष्टीचा कारभार करण्यासाठी येतात. तर त्या पण एकदा आल्या की सृष्टी संहारापर्यंत त्या पण जाऊ शकत नाहीत परत. आणि त्या देवता जरी असल्या, पंचप्रकाराने युक्त जरी असल्या, पण त्या त्रिगुणात्मक आहेत, त्या खरं ज्ञान लोकांना देऊ शकत नाही जीवाला. त्यामुळं परमेश्वर स्वतः येतात, परित्राणाय साधूनाम आणि विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि असं हे त्यासाठी परमेश्वर इथे येतात. आणि त्याचमुळं श्रीकृष्ण महाराजांना साधूचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचा नाश करण्यासाठी अर्जुनाला समोर केलं, अर्जुनाला पुढं केलं आणि अर्जुनाला आग्रह केला, अर्जुनाला सांगितलं की अर्जुना हे धर्मयुद्ध आहे, तर हे धर्मयुद्ध आचर. हे दुसरे अध्याय सांगितलं. आणि तू हे धर्मयुद्ध आचरलं नाहीस, अथ चेतो मिमं धर्म्यम संग्राम न करिष्यसि तत स्वधर्म कीर्तिंच हित्वा पापमवाप्स्यसि. तुझी स्वधर्म जाईल आणि हित बी जाईल, अकीर्ती होईल आणि पाप तुला लागेल अर्जुना. त्यामुळं हे युद्ध तू करायला पाहिजेस. आणि संभावित माणसाला अपकीर्ती झालेली अत्यंत वाईट आहे. आणि मग हे असं सांगत असताना श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात की बाबा तू हे युद्ध कर, कारण हे युद्ध धर्मयुद्ध आहे, हे जनतेच्या हिताचं युद्ध आहे. तू क्षत्रिय आहेस आणि क्षत्रियाचं कर्तव्य आहे की जो जनता आहे जनताचं रक्षण करणं, वाईट दुष्ट राजापासून त्या जनतेचं रक्षण करणं, त्या जनतेला दुष्ट राजाला ठार मारणं, लोकायला जे अतिताई लोक आहेत त्यांना ठार मारणं हे खऱ्या क्षत्रियाचं काम आहे. आणि त्यामुळंच तर शिवाजीराजे जन्मले आणि शिवाजीराजानं हे जे यवन होते, दुष्ट होते, ते लोकांवर अत्याचार करत आणि ते शिवाजीराजांनी देखील त्यांचा निपात केला आणि स्वराज्य स्थापन केलं. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण महाराजांना देखील द्वापारयुगामध्ये धर्मसंस्थापना, धर्माची संस्थापना करण्याकरता आणि साधूचं रक्षण करण्याकरता आले ते. आणि त्यांनी अर्जुनाला पुढं करून ह्या दुष्टाचा नाश केला आणि स्वतः बी केला. आणि ज्यावेळेस जो हा जरा कंसाला मारलं, कंसाला मारल्यानंतर, कंसाला ठार केल्यानंतर त्याचा जो सासरा होता जरासंध, तो रागानं क्रोधानं लाल झाला आणि श्रीकृष्ण महाराजावर त्यानं अनेक 17 स्वाऱ्या केल्या. आणि पहिल्याच स्वारीमध्ये श्रीकृष्ण बळीराम दादानं त्याला धरलं होतं नांगरानं, नांगराचा पास त्याच्या गळ्याभोवती आवळला होता, मारणार की श्रीकृष्ण महाराज म्हणले, दादा याला सोडून द्या, कारण आपण दुष्ट लोकांच्या घरोघरी जाऊ शकत नाही आणि घरी घरी जाऊन आपण मारू शकत नाही. परंतु मग हा जो दुष्ट आहे हा काय करीन, अनेक दुष्टाला प्रेरित करीन आणि तो प्रेरित करून आपल्या संग युद्ध करायला आणीन, मग आपण त्याला ठार मारू. आपल्या तो जर आपलं कार्य करत असेल तर आपल्याला काय हरकत आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सोडून दिलं. पण नंतर ज्यावेळेस त्याला मारायचं होतं त्यावेळेस मग भीम, अर्जुन आणि श्रीकृष्ण महाराज गेले आणि त्याला ठार मारलं. तर असं आहे, श्रीकृष्ण महाराज कशाला येतात, तर परित्राणाय साधूनाम आणि विनाशायच दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थ आहे. आणि ही धर्मसंस्थापनार्थ आहे संभवामी युगे. त्यांनी अनेक जन्माला अनेक दुष्टांना ठार मारलं, कंसाला ठार मारलं, परंतु कंसाच्या घरी, कंसाला घरी जाऊन ठार मारलं नाही, स्वतः जाऊन ठार मारलं नाही. श्रीकृष्ण महाराजाला आणायला पाठवलं कंसानं आणि अक्रूराला पाठवलं. अक्रूर त्याला घेऊन आला आणि घेऊन आल्यानंतर तरीही अगोदर जाऊन त्यांनी त्याच्यावर वार केले नाही. ज्यावेळेस कंसानं पुन्हा तिथं मारण्याचा प्रयत्न केला, हत्ती द्यायला पाठवून त्याच्या अंगावर, मल्ल दिले पाठवून, पण त्या सगळ्याचा निपात केला श्रीकृष्ण महाराजानं आणि बळीरामदादानं आणि कंसाला तिथे ठार मारलं आणि कंसाचं राज्य घेतलं नाही. आणि पुन्हा पुढं चलून अर्जुनाला निमित्त करून हे देखील 18 अक्षययोनी दुष्ट लोक मारून टाकले अर्जुनाला समोर करून आणि धर्माची संस्थापना केली. हे ज्ञान, गीतेचं ज्ञान दिलं आणि ते गीतेचं ज्ञान त्यांनी पुढं चलविलं आणि त्या आज देखील आपण त्या गीतेच्या ज्ञानावर जिवंत आहोत. ते गीतेचं ज्ञान आपण वाचून आपण आपलं जीवन चांगलं करू शकतो. तर अशी धर्मसंस्थापना करण्याकरता आणि परित्राण आहे साधूचं रक्षण करण्याकरता आणि दुष्टाचा नाश करण्याकरता परमेश्वर युगायुगी जन्माला येत असतात. तर पहिल्या दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजांना त्याला यामुळंच तर अर्जुनाला तयार केलं युद्धाला. हां, आणि मग अर्जुनाला ज्ञान सांगत आहेत ते. मग अर्जुन पुन्हा अनेक प्रश्न विचारतो आणि त्यांनी त्यामध्ये 11 प्रश्न विचारले आणि 11 प्रश्न विचारले आणि 11 प्रश्नाचे उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिले. तर तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला त्यानं विचारलं की देवा, माणूस पाप का करतो, दुसऱ्या अध्यायात विचारलं, स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो, तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो. तर ह्या सर्वांचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांना दिलं. आणि श्रीकृष्ण महाराजांना पुन्हा अर्जुनाला सांगितलं, अर्जुना कर्मयोगाचं ज्ञान देताना ते म्हणजे अर्जुना जो माणूस यश म्हणजे कर्मेंद्रियाने संयमी या असते माणूस असतो, जो माणूस कर्मेंद्रियाला संयमित करतो, आपले पाच कर्मेंद्रिय ते आणि पाच ज्ञानेंद्रिय, तर कर्मेंद्रियाला संयमित करतो, आवरून धरतो आणि मनानं विषयाचं चिंतन करतो, त्या माणसाला मिथ्याचारी म्हणतात. तर तू अर्जुना मिथ्याचारी होऊ नको असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. आणि ते म्हणले मग कसं हो, तर यस्तेंद्रियानी मनसा नियम्य रमते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयचं मसक्त स विशिष्यते. म्हणजे जो मनानं इंद्रियाला आवरून धरतो, मनानं आणि विषयाचं मनाचं विषयाचं चिंतन न करता परमेश्वराचं चिंतन करतो, तो खरा माणूस आहे. तसा तू खरा माणूस हो असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. असं सांगत असताना तर मग अर्जुन म्हणतो, देवा हे माणूस पाप का करतो? अथ केन प्रयुक्त पापम चरती पुरुषः अनिच्छेनपि वासने बलादिव नियोजित. आणि त्यात मग श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात आणि पुन्हा चौथ्या अध्यायात येतात. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात की अर्जुना, हा जो योग आहे, हे जे ज्ञान आहे, मी तुलाच आता द्यालो असं काही नाही. म्हणजे हे ज्ञान मी इमं विवस्वते योग प्रोक्तवान हमव्ययम, विवस्वानाला दिलं, विवस्वानाने आपल्या म्हणून दिलं आणि म्हणून आपल्या पुत्राला इक्ष्वाकुला दिलं. तर हे परंपरेनं चालत आलेलं ज्ञान आहे, ते तुला मी देत आहे आणि तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, आवडता आहेस, म्हणून हे तुला मी ज्ञान देत आहे. तर असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. मग श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाला आज त्या दृष्टीने अनेक प्रश्न विचारले आणि अनेक प्रश्नाचे उत्तर श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला दिले. तर शेवटी तरीही श्रीकृष्ण महाराजांना सगळं शास्त्र अर्जुनाला सांगितलं आणि तरीही अर्जुनाचं पोट भरायला तयार नाही. अर्जुन म्हणायला तयार नाही की बाबा देवा आता बस झालं आणि मी तुमचं म्हटलं करतो, तर असं म्हणायला तो तयार नाही. शेवटी श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना रागावले त्याच्यावर आणि श्रीकृष्ण महाराज अर्जुना इति ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुह्येतरम मया इमृषे तत्शेषेन यथेच्छासे तथा कुरु. अर्जुना हे गुह्यात गुह्या असं ज्ञान मी तुला दिलंय, आता तुला जसं करायचं तसं कर. आणि असं ऐकल्यावर श्रीकृष्ण महाराज बी गपचीप झाले, अर्जुन बी घाबरला आणि गपचीप झाला. पण आता कोण बोलायचं, प्रथम कोण बोलायचं, तर श्रीकृष्ण महाराज आता मोठ्याच माणसानं बोलावं लागेल ना, गरीब माणसाला काय बोलता येईल. तर पुन्हा श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना इकडे मनमना मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामेव वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोषि मे. आणि ते म्हणले, अर्जुना, आता तुला गुह्यात गुह्य गोष्ट सांगतो. इथे सर्व गुह्यतमं गुह्यं शृणु मे परमवचः. सर्वात महत्त्वाची गोष्ट तुला एक सांगतो. सर्व गुह्यतमं गुह्यं शृणु मे परमवचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. आणि काय सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला? अर्जुना, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामेव वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोषि मे. तू माझा प्रिय होशील आणि तू मला येऊन मिळशील, असं श्रीकृष्ण महाराजांना शेवटी सांगितलं. आणि महाराज, यावर गीता संपलेली आहे. तर मग पुन्हा म्हणतो अर्जुन, म्हणतो अर्जुना, हे अर्जुन म्हणतो देवा, हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो देवा, नष्टो मोहः स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत आणि स्थितोऽस्मि गतसंदेहः करिष्ये वचनं तव. मी तुझं म्हणलेलं करतो. त्याप्रमाणे मायबापो, आपण बी हा गीताशास्त्र वाचायला पाहिजे, पठण करायला पाहिजे, आपल्या जीवनामध्ये उतरायला पाहिजे आणि श्रीकृष्ण महाराजाला म्हणायला पाहिजे, देवा आता माझे सगळे संदेह गेले, स्थितोऽस्मि गतसंदेहः, माझे सगळे संदेह गेले आणि आता मी तुमचं म्हणितलं ते करतो. असं खरं म्हणले तुम्ही तर तुमच्या जीवनाचं निश्चितच कल्याण होईल मायबापो. म्हणून श्रीकृष्ण महाराजाला म्हणा, देवा आता स्थितोऽस्मि गतसंदेहः आणि करिष्ये वचनं, तुझं मी म्हणलेलं करतो असं म्हणा आणि आपलं भलं करून घ्या, अशी तुमच्या चरणी विनंती करतो आणि इथंच थांबतो मायबापो. आणि आपला हा Deval official channel आहे. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.